नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य शिक्षण समूहाचे प्राचार्य आणि Chaitanya public school and junior college सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचे प्राचार्य शरद काळे यांना वेबिक युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट पीएच डी पदवीने दिल्ली येथील hotel I T C welcome या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका शानदार सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. वेबिक युनिव्हर्सिटीचे कुलगुरू चैतन्यचे प्राचार्य डॉक्टर शरद काळे यांना डॉक्टरेट प्रदान. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य शिक्षण समूहाचे प्राचार्य आणि Chaitanya public school and junior college सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचे प्राचार्य शरद काळे यांना वेबिक युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट पीएच डी पदवीने दिल्ली येथील hotel I T C welcome या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका शानदार सोहळ्या सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. युनिव्हर्सिटीच्या वतीने ब्रोयस बोझोकिंग यांच्या शुभहस्ते पदवी प्रदान सोहळा पार पडला. अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण समूहाचे कार्यकारी संचालक आणि चैतन्य पब्लिक स्कूल अँड कॉलेजचे प्राचार्य शरद काळे यांना नुकतीच दक्षिण आफ्रिकेतील वेबिक युनिव्हर्सिटीकडून शिक्षण क्षेत्रातील गुणवत्तापूर्ण आणि प्रयोगशीलतेबद्दल डॉक्टरेट पदवी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. चैतन्य शिक्षण समूहाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात विविध प्रयोग करत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी राबवलेले उपक्रम आणि अभ्यासक्रमातील नवनवीन संकल्पना अध्यापनासाठी वापरत विद्यार्थ्यात होणारे सकारात्मक बदल याबाबतचा अभ्यासपूर्ण प्रबंध त्यांनी सादर केला होता. आज दिल्लीतील कार्यक्रमातही त्यांनी चैतन्य शिक्षण समूहात काम करताना विद्यार्थ्यांवर सकारात्मक बदलासाठी राबवलेले उपक्रम आणि त्याची फलश्रुती यावर अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. त्यांना या कामी कोल्हापूर विभागीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर माजी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, माजी प्राचार्य I C Shaikh, Sangli जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विकास सलगर यांचे मार्गदर्शन लाभले. तर चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक आणि ज्येष्ठ बंधू डॉक्टर दशरथ काळे यांची प्रेरणा लाभली. यापूर्वी ज्येष्ठ बंधू आणि चैतन्याचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनाही डॉक्टरेट मिळाली होती. त्यामुळे शिरोळ तालुक्यातून दोन सख्ख्या भावांना आंतरराष्ट्रीय विद्यापीठाकडून डॉक्टरेट मिळण्याचा विक्रमही डॉक्टर शरद काळे आणि त्यांचे बंधू संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनी केला आहे. अब्दुललाटसारख्या ग्रामीण भागात एक यशस्वी प्राचार्य म्हणून काम करताना आंतरराष्ट्रीय विद्यापीठाची डॉक्टरेट मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.